यायला ते शाली का इथे वाट पाहिला तेव्हा परत टायमाला कधी मा अगोदर आलीच नाही, मीच तिच्या अगोदर येतोय. कोण कोण येते, कोण कोण नाही, ऐकून येते, काही कोण येते. सारखी पाखरावानी वाट पाहावं लागते. आली आली आली.
भया माझ्या अगोदर तुम्ही हजर.
काय एवढं लेट? परत टायमाला मलाच वाट पाहायला लावायची आहे का? तू कधी आली अगोदर? हा काय करते घरी एवढे टाईम?
बाई मला काम असतात, मी काय रिकामी होय तुमच्यासारखी?
मला नाही काम का?
लय चिखल झालाय बाई.
नाही नाही, तुलाच काम आहे, मला काम नाही का?
तुम्हाला काय काम राहते
काय बोलते तू, सांग बरं.
इथं? मला घरातलं सारं पाहावं लागते, वरतून आता ती सून
तू ते म्हणती मला मा बायकोचं आवरून आणि परत तिला पोरं सोडव हे करून.
माझ्या बायकोचं आवरून तिचं काय तुम्ही आता काय धुणं भांडण आंघोळ पाणी करता काय?
अरे आवरून म्हणजे तिच्याशी गप्पा गोष्टी मारून आणि मग मला निघायचं राहते ना.
हा नका सांगू मला तिचं फुर्रान, तुम्ही तिच्याशी गप्पा गोष्टी मारता तुम्ही.
हा खबर. हा मग गप्पा नाही मारायचं, मग काय करायचं?
म्हणून तिथे येऊन उभे असतात माझ्या आधी.
अरे मग आता म्हटलं टाइम देईल तुला माहिती आहे.
माझ्या फोनमधला बॅलन्स बी संपला, एक तर तुम्हाला फोन करायचा होता तर आता त्याच्यात बॅलन्सच नाही उरला.
मग का केलं नाही फोन मला? बरं चाल जा आता ना थोडा टाइम मारून देईल तुला.
मग काय मग
हा आता मस्त आहे, काय करू 2-3 तास मस्त आहे इकडं. हा
हा बस बाई गप्पा मारत, मला कदर आलाय घरात नुसता.
हा ना,
मग आणि तुम्हाला फोन करायचा होता तर त्याच्यात बॅलन्स नाही एकतर काय नाही काय भया हाय का?
मग तो मला नुसतं मिस कॉल केला असता तर मी तुला
आता मी तुम्हाला इंग्रजीत सांगू राहिले का मराठीत सांगू राहिले? माझा बॅलन्स संपला.
बरं चाल तुला मारून मारून देईल, मारून देईल तुला मी बॅलन्स, काय टेन्शन नाही घेऊ.
मग लय भारी जागा आहे, पण मी का म्हणते बाई कोणी पाहिलं तर?
बरं जागा कशी काय आपली? हा अरे इकडं कोणी येतंय का आता? आपलं किती चालू आहे, इकडे चालू आहे ना. जागा तरी बदलेल का आपण? लोक तरी इकडे लॉजिकला जाय याला जाय, आपण कुठे?
हा पती माझी सून आहे ना ती लय आघव आहे.
हा
हा तुम्हाला नाही माहिती.
ए किती आगा असू दे तिला आता आपल्या जवळजवळ 15-20 वर्षापासून आहे. बरं कोणाला माहिती आहे का?
अहो 15-20 वर्षापासून सून आली का मला?
असं आता आली काय?
मग
आता आली मग.
मग पहिले कोण नव्हतं पंचायत करायला. तिची ना लय बारीक नजर असते माझ्यावर, मी कुठं जाते कुठं येते काय करते काय नाही.
हो का?
हा लय बारीक नजर असते तिची.
बरं तुला येताना तिने पाहिलं नाही ना कुठे चालली म्हणून?
पाहिलं नाही पण ती आता मी घरात नाही दिसले ना मग ती फोन बिन करते, विचारते कुठे गेली होती म्हणून.
हा तू का तू ती का तुझी सासू झाली काय?
असं नाही बाबा, आता जमाना बदलला आहे, आता सगळ्या सुनांच्या हातात गेले, त्यांना घाबरावं लागत आहे आता.
हा त्याच्या आईला काय जमाना चालला बा.
मग
हा आता आपण ते ताब्यात गेला कसं व्हायचं आपलं?
पहिला जमाना गेला बाई, आता सासवांच्या धाकात होत्या, आता इथं आम्हाला त्यांच्या धाकात राहावं लागत आहे.
हा रे हा बरोबर.
बरं जाऊन द्या, बसा घडी बरं. आता
ते मी केलं येत अजून आहेच
आता काय मी मोडून खाणार आहे होय?
नाही आहे का बा असं म्हणतो मी.
मग बसा बाई, मी लई लांबून आले एकतर चिखलातून आणि त्याच्यातून आले मी लई.
नाही नाही मध्ये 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 येडा ना कोणी पाहत इकडे ये.
पाय दुखून गेले माझे पार.
हाय हाय हाय. बस. अरे, किती पाऊस येतो आता, भ्यावच नाही आपल्याला.
आता काय भेव नाही आहे, पण लय पाऊस झाला बाई, चिखल आणि बिक्खल रस्त्याने यायला जागा नाही एकतर, काय सांगा तुम्हाला.
हा रे.
मग काय
I, I, I.
औषध गोळ्या घेतल्या का?
काय हा गोळ्या औषध घेतलं.
हा आता तुमचं वय होत चाललंय, जरा शरीराला जपा.
हे मरते काहीतरी एक दिवस मारायचे.
हा मारा बाई, तुम्हाला मारायचं, मला मारायचं बाई आत्ताच.
मग तो काय दुसरा पाऊस ठेवला काय?
हो असं काय बोलताय येडेवानी?
मग तो म्हणते काय मग मारायचं तर मारा.
तुम्ही नका मरू.
मग असं म्हण ना मग.
मग आता तुम्ही तुमच्या जीवावर उदार झाला त्याला मी काय करू?
मला काही लगेच दुसरा पाहून ठेवला का मला सोडून बस.
तुम्ही असं नाही बोलतो, मला लय राग येतो मग. हा तुम्हाला सोडून.
हा तुला काही कमी केलं का मी?
हा तेच. हा
तू सांग ना, मी तुला काही कमी केलं का?
मी काय नाही केलं, मी हात नको पकडू, कोणी बघायचं कोणी बघायचं का, बसा बाई तुम्ही.
इकडे ना. आता इकडे कोण आहे? आता आपण दोघंच आहे ना.
नको बाई, मला भीती वाटते.
तू इकडे ते. मी काय बोलतो इकडे ना.
तुम्ही नको बाई का बसा तुम्ही.
हे असं धावायला ना परत टाल.
मी ना नुसतं तुम्हाला म्हटलं जावा आणि भेटून या उभ्या उभ्या पटकन आपलं.
नाही नाही, तुला माहिती आहे, नुसतं भेटणं होत नाही आपल्याकडून.
अहो मी म्हटलं फोनमध्ये बॅलन्स नाही आहे, बॅलन्स बी टाकावा आणि तुम्हाला उभ्या उभ्या भेटून.
अगं बॅलन्स टाकला तू, बॅलन्स टाकला, तुला नाही म्हणलं का? हा पण आलं तुला माहिती मी परत पाठवतोय का?
हा मग काय आता.
एकदम खुश होऊन जायचं.
हा
हा आणि मग
मी म्हटलं घडीभर जावा बोलावा, तेवढ्या सुखादुखाच्या गोष्टी तुमच्याकडे मन मोकळं केलं ना मला लय बरं वाटत बघा.
हा ना
हा काय आहे, मला मन मोकळं करायला नाही कोणी. आता तुम्ही आपल्या एवढ्या दिवसाचं
चालेल आपलं.
मैत्री म्हणा काहीतरी ते आता जाऊन द्या, तर म्हणलं जावा भेटावा बोलावा.
हा हा
तुम्हाला बोलला ना मला आहे ना जरा असं बरं वाटत जरा.
हा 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 बरं काय काय मी काय म्हणतो, काय ते पहिले दिवस आपले.
हा बाया
हा आता आपलं वय झालं म्हणून आता माणसाला ते वाटत सोना मुलं आले, पण तरी वाटत आहे माणसाला बाजूला राहावं म्हणून.
मग आता आपल्या लेकरं बाळा झाले, सुना आल्या.
सांग बरं. हा
तेच ना. पण ते काय आलं आता, जाऊन द्या आता काय आहे.
अगं मी काय ऐक ना, शेरप्या नाही का, शेरप्याच्या दोन बरं का.
हा हा भया शिरप्याच्या बायकोला कळालं तर कसं व्हायचं बरं?
दोन बाबू त्याच्या बायकोला कळालं ना.
हा मग चांगलीच मजा आहे. हा जाऊन दे, आपल्या काय करायचं, तुम्हाला काय करायचंय बरं शिरप्याचं पंचायत?
शेरप्या कोणी ना दोन वखत आहे ना, दोघीला दिवस गेले ते.
बाबू बाई काय खरं नाही बाई, काय खरं नाही.
हा तसं तर आपलं काही नाही ना, आपण फक्त काही बरोबर नाही.
नाही बाई, आपलं काय नाही बाई, आपण आपलं भेटतो, आपल्या दोन सुखादुखाच्या गोष्टी करायच्या आणि आपल्या आपल्या घरी जायचं.
हे
काय असतं, कोणतरी सुखादुखाचं बोलायला पाहिजे, हक्काचं माणूस, हक्काचं.
बस. हा हा
हा एवढी आपली शाळेपासूनची मैत्री म्हणून म्हटलं काय आता तुमच्यापाशी सारं मन मोकळं करते मी, कारण काय सुखादुखाचं मला कोण नाही तुमच्याशिवाय दुसरं.
बरं मी काय शाले, तो लग्नामध्ये इतकं नाचलो मी, पण नाचता नाचताय ना मला इतकं रडू यायचं, पण आता तिला नाविलाज झालं मला.
हा ते त्याला त्या हिंदी पिक्चरच्या स्टोरी सारखं.
हम्म
हा हिरो येतो हिरोईनच्या लग्नात आणि ते बँड बिंड वाजवायचं होतं, घेऊन जायचं होतं मला पटकन पळवून, तो कसा मागच्या खिडकीतून उडी मारतो, ते साडी बिडी बांधतो आणि घेऊन पळतो, तसं तुम्हाला घेऊन पळून जायला काय झालं
हम्म म्हणजे तो आई बापाने मला मग धरून मारलं पाहिजे आहे ना.
धरून घाबरत बी होते आणि मग कसं काय असं
घाबरत नव्हतो असं नाही, कोणाच्या पोटावर पाय देऊ नये, मा येतं तो होतं तो चांगला होतोय ना, पण मला गॅरंटी होती का माझी शाली ना गावाच्या गावात दिली म्हटलं, पण तिचं प्रेम माझ्यावर राहणार शेवटपर्यंत.
हम्म. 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 हा, ते तरी बरं झालं माझ्या बापाने माझ्या गावातच लग्न लावून दिलं, मग तुम्हाला भेटता तरी येतं.
हे सोना कुठं चालली?
अहो काय माहिती आमच्या आत्या कुठं गेल्यात, त्यांना शोधते, लय घरी काम पडले, आता मला पण रानात जायचंय, त्यांना घरी तरी जायला लावते, तेवढंच घराकडे लक्ष देतील ना.
तुला माहित नाही का मग कुठे?
नाही हो, मला नाही माहिती.
मला माहिती कुठे तुझ्या आत्या.
म्हणजे?
म्हणजे काय म्हणजे वाघाचे पंजे.
हा
हा वाघाचे पंजे म्हणजे म्हणजे अगं आता तुला तर माहितीच आहे म्हणूनच तू शोधायला आली, हे बी मला माहिती आहे.
अहो काजल ताई असं काय बोलताय, नीट बोला ना. नाही नाही मला काय नाही माहिती.
हा नाही तुला सांगू काय, ते खालच्या बाजूला इकडून गेल्यावर रस्त्याने पाईप नाही का ते आपले मोठे, त्या पाईपात बसेले.
हा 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 हा.
हा आणि अजून एक माणूस बी आहे त्यांच्यासोबत.
तुम्ही खरं बोलता की काय?
मला काय करायचं खोटं खोटं बोलून मला काय इथं जागिरी मिळवायची आहे मोठी, तुला सांगितलं ना. आणि मला माहिती आहे तू शोधायला कशाला आली. हा एवढी इकडं आवड साईडला वावर त्या तिकडं पुढच्या साईडला.
हा हा ते आहे म्हणा, मी आत्याला शोधते पण
हा मग हा मला माहिती आहे, पण मग आता मी तुला बरोबर पत्ता सांगितला ना.
नाही नाही, पण तुम्ही काय ते खोटं बोलता असेल, तुमच्या नजरेत काय ते चुकामुक झाले असेल असं.
तो माणूस असा बसेले, ती अशी बसेली मस्त तिडं मस्त कुल कुल गप्पा चालू आहे, शाळेच्या गप्पा आहेत.
हा कोण माणूस आहे?
आता काय मग आपल्याच गावातले आहे, तुला दिसल मी नाही नाव सांगणार, तू बरोबर समोर पाहिलं का बरोबर तुला समजल ते.
हा होय का, तुम्ही बोलताय ते खरं आहे का?
खोटं असलं ना उद्या येईन माझ्या थोबाडात मार मग.
बरं
हा बरं, अजून जसं काय आम्हाला हौस आली खोटं बोलायची.
बरं चालते, बरं झालं मला.
जे डोळ्याला दिसलं ते सांगितलं, ते पाय तुला काय करायचं आता.
चालेल, मी बघते बरं का. Thank you बरं का.
Thank you बरं का. जाय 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 पाहुणी वय.
हा खरंच बोलत असतील का बरं का उगाच ह्यांना अशी पण गावात भांडणं लावायची लय सवय, काय माहिती खरं बोलत असतील. काय करावं, मी एकदा बघते, बघावंच लागेल. चला.
काही रूप त्याला काय ना.
हा, दे काय म्हणतात, देव जे करते ते चांगलंच.
हा बघ ती गाठरच बाजूला राहते आपली, असं आहे ते.
मग काय, हा मग, आणि आता दुसऱ्या गावाला दिला असतं तर मला भेटता बी नसतं आलं.
नाही मग मी काय आला असतो, फक्त एक फोन बिनो बोलला असतो फक्त.
मग मग काय, फोनवर बोलायला बॅलन्स तर पाहिजे ना त्याच्यात.
हा त्या नव्हता मला मिस कॉल केला असता ना तरी तुला फोन पे बॅलन्स मारला असता.
हा हा हा,
काय टेन्शन घेते?
नाही मी नाही, तुम्ही असताना मी कशाला टेन्शन घेऊ. मला माहिती आहे सुखादुखात साथ देणार तुम्हीच मला.
आणि मग बरं तुला आतापर्यंत काही कमी केलं की मी? तुला जे लागलं ते, जे लागलं ते. मी या टायमाला बायकोला नाही घेतलं.
हे पहा ना.
ऐ ऐ शाले, म्या बायकोला नाही घेतलं तेवढं तुला घेतलंय.
हा, हे काय तुमच्या घातलेलं दिलेले बांगडे अजून घालते हे बघा.
हा या पाय आहे का रे?
मग अजून घालते बघा.
मग आता सोन्याला किती भाव पाय ना, करते का एका तोळा करते?
मग नको बाय, आता लय भाव झाला तुमच्याकडे.
जा दे काय तो पेक्षा का लई काय
नका आता जाऊन द्या.
काय
आता पीक पाणी नाही, असं वेळी यावेळी पाऊस पडतोय, शेतीत मरणाचं नुकसान होतंय.
तू ये ना चालेल, टेन्शन नको घेऊ. हा पैसा नको विचार करू, माझ्या गावतो आणि पैसा आहे, तुला आहे माहिती.
मग करा ना की येड्याची अंगठी.
येड्याची करतो का?
हा.
एक तोळ्यात होईल का?
हा, एक तोळ्यात होऊन जाईल चांगली येड्याची अंगठी करा.
काय 1 लाखाचं काम आहे काय?
मला बी लय हौस आहे अंगठीची.
हा ना, बरं करून टाकू.
हा.
मग तू येशील का मग माप द्यायला?
हा. हा, जाऊ ना आपण गावात. हा, नाशिकला जावं लागणार आपल्याला.
आज जाऊ ना मग.
जाऊ आपण.
मग मी तुला कॉल करील संध्याकाळी काम येशील का?
हा, पण मोठी गाडी आणा बरं का.
हा मोठीच गाडी जाऊ ना.
हा, मग जाऊ.
हा म्हणजे मोटरसायकल कसं आहे कोणी पाहत.
हा हा.
ह्यांना फोनच लावते, ह्यांना इकडं बोलवून घेते. हे काय चाललं ना त्यांना पण बघून दे. हॅलो, अहो कुठे आहेत तुम्ही? हा बरं, ते इकडे या ना, वावरात बघा ते पाईप आहे तिकडे या बरं. हा या तर तुम्ही, काम आहे एक, या लवकर. हा ठेवते मी.
बरं मी काय झाले, तू रुपये खर्च करू नको, माय मी खर्च करतो सगळं.
हा, देते ना अर्धे निर्धे पैसे मी.
नको काय काय लागत देते तू?
आहेत तुमच्याकडं?
काय है ना, तुला सांगितलं एकदा, तुला आतापर्यंत रुपये खर्च करू दिला का?
बर. का? हा, नाही आला. कांदे ऐकले का?
अहो तू कांदे काय काय ते कांदे पार सगळे ओपून टाकले, ठेवलेच नाही.
हा का? हा का?
हा काय तो पराच्या लग्नात तुला पैठण घेतली ती आहे ना?
सांभाळून ठेवली, सांभाळून ठेवली, काळजी नका करू.
असे सणावार
आणि आज मी पैठणीच घालून येणार होते खरं म्हणजे, पण मी म्हणलं एवढी चांगली साडी घालून जावा, ती बाया विचारेल ना एवढी चांगली साडी घालून कुठं चालल्या.
अरे पैठणी घालून यायची ना. पण जाऊ दे, पैठणी कशी होती?
लय भारी होते.
अशी शोभा दिसते तुला, अशी भारी दिसायची वरबाई तू.
हा, लय भारी. हा, वर माहिती दिसायची. मला घालायची होती बरं का आता.
पण तुम्हाला लावून हात करायची अशी हे ना?
हा, आपण एक फोटो काढला होता त्याचा, माहितीये का?
हा ना?
माझ्या मोबाईल मध्ये अजून येतो फोटो.
हा.
हा, मग
पण काय काय
मी काय म्हणते, कधी जायचं नाशिकमध्ये अंगठी करायला?
नाशिकला आपल्याला संध्याकाळी जावं लागेल, दिवसा कोणी पाहिजे तुला मोठी गाडी आपल्याकडे, एवढी काय टेन्शन नाही.
पाऊस येतोय संध्याकाळी आणखीन. अहो मोठी गाडी पण ते पाणी किती जमा होतंय सारं.
हॉटेलला जाऊ, जेवण बिवण करू.
जेवण बिवण करू, पण लवकर गेलं लवकर आलं तर बरं आहे.
हा
पाण्या पावसाचं काल पाहिलं ना कसा पाऊस, पाणीच पाणी जिकडं तिकडं, ते ट्रॅफिक जाम झाली आणि फार गुडघ्या इतकं पाणी.
हा हम्म. हा काय नाही, तुला लवकर आणून सोडेल मी, काय टेन्शन नको घेऊ.
मग म्हणून मग हा हा ठीक आहे, चालेल.
हा
चालायचं मग आता
कुठं?
हा चला ना, चला या बाहेर या, तुम्हाला घेऊन जातो आम्ही.
चला लवकर, चला चला चला, या लवकर, चला
कुठं?
तुम्हाला कुठे जायचं ना?
आम्हाला कुठं नाही जायचं,
अरे काय तारा लावली, तुमचं वय काय, तुम्हाला शोभत काय हा?
या बाहेर पटपटा. काय चाललंय सगळं तुमचं?
बसलो होतो आम्ही घडीभर गप्पा मारत.
होय आत्या, हा माणूस कोण आहे?
बाहेर या ना.
हे ना मग ओळखीचे, माझ्या शाळेपासूनचे ओळखीचे हे.
मग घर नव्हतं का आपल्याला?
आम्ही दोघं एक शाळेत होतो.
अहो शाळेच्या टायमाला ठीक होत, आता तुमचं वय काय, तुम्ही बसलेत कुठं?
शाळेत शाळेत सर
एका शाळेत होते आणि एका पाईपात पण ह्यांना
अरे पाण्या पावस
तुम्ही काय आता कॉलेजला नाही राहिले?
जायचंय.
हात करू नका मला, चुकताय तुम्ही आणि मला हे करता का अजून?
अगं म्हणलं पाण्या पावसाचं बसावं घरी बरी तर पाऊस येईल म्हणून.
काय काय इकडे काय करत होते?
काय रानात आलतो घर केला.
मग इथं नळीत काय?
अरे पाऊस आलता ना, मग बसलो होतो निवाराला.
कुठं पाऊस
असं का?
हा
आमच्या डोक्याबरोबर नाही टपकला, तुमच्याच इथे येऊन टपकला.
तुम्ही गाडीत आले वाटतं ना?
हा विमानात आलोय, विमानात. कोण आहे
लय लय बोलू नको, लय बोलू नको.
हा माणूस? कोण आहे आता सांगा पहिलं.
गावातलेच आम्ही.
गावातले?
पण तुमचं चाललं काय होतं आतमध्ये?
काय नाही, बसलो होतो गप्पा गोष्टी मारीत.
असं का?
आता तू काय काही नाही संशय घेऊ रे.
हे बघा, मी काय लहान नाही बर
हा मग आता काय,
हा तू, हा मला माहितीये तू लहान नाहीये, तुला सारं कळत आहे, म्हणून मग आम्ही तर बसलो होतो फक्त गप्पा मारत.
का, मला सगळं कळत आहे. हा,
अहो पण आत्या तुम्हाला कळतं का आपल्याला घर आहे, तुम्हाला गप्पा मारायच्या तर घरात मारावा, इथं कुठं मारतंय? अख्खं गाव काय बोलन, थू थू करेन आपल्यावरती.
अगं रानात आलो होतो, मग रानात आलो तर भेटले तर बसलो इथंच, म्हणलं चला घरी, पण नाही म्हणले ते.
तुम्ही चांगलं झोपले होते, जस काय कॉलेजचा पोरग झोपलोय असं मस्त हात बीत ठेवून डोक्याखाली, आहे की नाही?
मग तुम्ही आराम करतो तुम्ही.
घर नाही का तुम्हाला आराम करायला? हेच भेटलं का आराम करायला? हा काही खोटं कारण सांगायला लावलंय, पाऊस येतोय, हे येतंय आणि ते येतंय.
हे बघ आई, शोभत नाही बरं का तुला. मला बोलू सुद्धा वाटाना, काय बोला तुला काय कळाना मला. हा, तुला समजायला पाहिजे स्वतःलाच.
तू जसं समजतो ना तसं काही नाहीये.
तसं काय नाही, मग कसं आहे तुम्ही सांगा ना आम्हाला आता.
हे बघ, हिनं सगळं बघितलंय. ही बऱ्याच वेळच आहे ना तुमच्या गप्पा ऐकती. तुम्हाला बघितलं सुद्धा, हिनं मला मेसेज टाकला, फोन केलता, तेव्हा मी आलोय माहिती का.
तुम्हाला ना विश्वास नसता बसला म्हणून मी तुम्हाला फोनवर खरं नाही सांगितलं, म्हटलं इथं आले नाहीये माणसं, स्वतःच्या डोळ्याने बघून दे.
मला इथं एवढा राग आलता ना, म्हणलं ही काय माझ्या आईवर आहे.
बर पण तू बघितलं ना, काय बघितलं, काय बघितलं सांग. आम्ही बसलो होतो फक्त गप्पा मारत, काय बघितलं तू?
अहो सगळं तुमचं बोलणं ऐकलंय, पैठणी साडी ही साडी, आणि तुम्हाला काय करायचं भलत्या माणसाकडून पैठण्या साड्या?
नाही रे भैया, तो लागत घेतली तरी पैठणी तो आयला मी.
कोणला? तुमचा काय संबंध घ्यायचा?
हा ती मला बोलली होती घ्या वरमायपणाला
तुमचा संबंध काय? का म्हणली होती?
मग वर नाही म्हणून घ्या म्हणले होते.
का म्हणली होती?
काय ते.
मग आहे आता मित्र वर्गातले म्हणून म्हटलं घ्या.
हा
अरे तुम्ही वर्गात नाही आता, 10वी 12वीला लग्न झाले तुमचे, तुम्ही डंगरे झालेत आता, मसनात गावऱ्या चालल्यात.
50,000 पैठणी घेतलीच भाऊ तो आयला. आणि किती नाचायचो मी तो लागणार, मी पाहिले ना.
बरं झालं ना मग. मी तरी म्हणलो माझ्या बापापेक्षा आपलं माझ्या मित्रापेक्षा तुम्ही काय उड्या आणून राहिले जास्त?
हा हा
हा,
लय खुशी झाली असं ना लग्नात
महापोराचं लग्न होतं ना असं.
माझे मित्र एवढे नाचत नाही, तुम्ही नाचत होते तेवढे.
तरी आत्या.
म्हणत होत रे, म्हणत होत रे बाबूराव, सुधार सुधार सुधार, एक दिवस सापडशील तू. हा, शेवटी झालं ना जेवायचं ते झालं ना. हा, काही नाही आता काय.
म्हणजे म्हणजे तुम्हाला माहित होतं का यांचं?
अरे फक्त तुम्हाला दोघांनाच नव्हतं माहिती,
म्हणजे ह्यांचं खरंच लपड आहे की नाही?
सगळ्या गावाला माहिती होतं, फक्त तुम्हाला दोघांनाच नव्हतं माहिती.
हा
सगळ्यांना माहित होतं.
विषयच नाही.
घ्या आता आपटा कुठेतरी जाऊन डोकं, हे दिवस बघायचे बाकीत आपल्याला.
ह्या अपेक्षा नव्हती रे तुझ्याकडून.
अरे याचं काय ऐकतो तू? हा आहे ना गाव जाण्या साऱ्या गावाच्या पंचायत्या करत फिरतो, खोटं नाटं बोलत फिरतो लोकांना.
आता इले मिरची लागली आता का.
हे बघ, लोकांचं ऐकलं नसतं आम्ही, माझ्या बायकोना बघितलंय.
हा
कळलं का?
तुझ्या बायकोला बी कोणतरी सांगितलं असेल, कान भरले असेल.
कुणी नाही, आणि सांगितलं तर सांगून द्या.
हा मला कळालं, आता कळालं कोणी
नाही बरं बरं, मी
आता आहे ना
सांगितलं तुला.
काय नाही नाही, आता चोरी जर सापडली ना थोडं नमतं घ्यावं ना माणसानं.
हा
सभा
खरं सांग का, मला पण विश्वास नव्हता बसला.
हा?
त्या काजल ताई मला इतकं सांगत होते तरी मला विश्वास नव्हता बसला. त्या बोलल्या बाई तू स्वतःच्या डोळ्याने जाऊन बघ तेव्हा तुला विश्वास बसला, म्हणून मी इथं आले.
हा
आणि कळलं का घरच्या लोकांना का सांगत नाही बाहेरचं? कारण ते विश्वास ठेवत नाही म्हणून घरच्या लोकांना सांगत नाही.
हा हा आता मला कळलं, आता मला कळलं.
काय नाही भाऊ, आता आहे ना
त्या काजलने तुला सांगितलं एकची दोन मीठ मिरची लावून तिचा धंदा असतोय मीठ मिरची लावायचा.
नाही नाही, आता आहे ना
अहो मीठ लावून द्या, मिरची लावून द्या.
आता ते बी ना, ते बी कुठं कुठं फिरते ना मला माहितीये, मी बी सांगते आता.
हे बघ,
अहो
नाही नाही, आता आहे ना
आपण बी ना आता तिला जाऊन पकडू आता.
नाही नाही नाही, आपला अंदर झाकायचं दुसऱ्या.
हा हा,
तुम्ही तर गप्प बसा, तुमचं तर मला सारं माहितीये, तोंड चोपडेपणा. तुम्हाला नाही काही काम, इथं जाऊन मीठ काय म्हणतात ना, इथं जाऊन टक तुकडा, तिथे जाऊन टक तुकडा, असे तुमचे धंदे.
नाही नाही, कळन तुला आता पप्पाला नाव सांगितलं कळन,
अहो
काय नाही आता आहे ना
घरीच सांगतो नाव.
ऐका की
आमचं आहे ना.
हा
हे भाऊ
अख्खं गाव काय करतंय त्याच्याशी आपल्या घेणं नाही.
हा,
तुम्ही काय करताय हे बघा पहिलं. लोक तिकडे काही करून दे, त्यांचं काय करायचंय? ते आपल्या घरात राहतात का नाही राहत ना?
पण आम्ही
मग तुम्हाला काय गरज होती?
ये बघ
काही करू, आम्ही काही करू, याला पंचायत करायची काय गरज आहे?
तुम्ही अख्खं गावाचं काढायचं पेक्षा स्वतः
त्या काजलला तुला सांगायची काय गरज आहे?
बरं झालं ना त्यांनी सांगितलं.
अहो असं असं नका बोलू, गावचं वातावरण खराब होतं.
हा
मग
हा पटलं का तुम्हाला?
जस काय तुम्ही लय धुतल्या, जस काय तुम्ही लय नाही नाही तुम्ही लय धुतल्या तांदळाचे
तिथून चार लोक जाते रस्ते सगळ्या गावात.
नाही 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 नाही,
ना. हा
नका बोलू.
सारा गाव नालायक, सारा गाव नालायक.
लय धुतले.
तुम्ही दोघं शाने
हा आपण आहे का शाने?
आहे का नाही? तुम्ही दोघं शाने तिथं फक्त.
म्हणजे
चोर तर चोर
चालेल, गप ना.
लोकांनी केलं म्हणजे,
तुम्हाला म्हणत होते इथं नका भेटायला येऊ म्हणून.
अरे गप ना, गप ना, गप गप ना.
इथं
लोकांनी केलं म्हणजे आपण
अरे
नका बसू, नेक्स्ट
करायचं का?
पण इथे काय एक दिवसापासून येते का?
टाइम दुसरीकडे जाऊन बसा, इथं नाही
हा
कायमचा अड्डा यांचा हा.
बसायचं.
किती दिवसापासून?
लाज लाज
अहो लय दिवस झाले.
बघा हे माणूस काय बोलते, बघा ह्याला काय आहे का लाज लज्जा शरम?
अरे यांचा आजचं नाही काय?
अहो काय म्हणते, मी म्हंटल इथं नका बसू, नेक्स्ट टाइम दुसरीकडे जाऊन बसतो, म्हणतो लॉजला.
हा पाहिलं का?
घ्या तेवढीची लाज विकून खाल्ली आणि.
अरे डांगऱ्या, हा
हा
मी म्हणलं का
थोडं तरुण असताना असं उचलून आपटीला असतं, पण तुझं वय मला मारता येईना
त्याला तिकडे जाऊन का टाळा वाजवायचे का? हा
बसा ना बाई, तुम्ही बी जरा शांत बसा, इथं माझ्या घरात आग लागली, तुमचं काय चाललंय?
तुला. हा तुला हात लावताय ना, माझ्या बापाच्या वयाचं आहे तू.
आता काय झालं, आता आम्ही निघणार होतो, एक तोळ्याचं पोत करायची होती, अंगठी पिळाची अंगठी
तू बाप व्हायला लागला का माझा? अरे अरे काय नको करू.
अरे शान्या तू भिकारेवाडी ह्यांना
1 लाखाची.
हा
घालतोय सोना, स्वतःचे कपडे आवर पहिले.
किती कर्ज केलंय बोकंडी?
हा फाटके कपडे घालतोय.
होय,
ए बस, त्यांना
कर्ज किती केलं बोकंडी?
हा
काय बोल नको.
कर्ज
अरे गावतारी पैसा बाक समाला माहिती का रे?
हा अरे वावराच अख्ख गाव वावरात
गावतान जमीन इकली, जमीन इकली.
तो आहे पाहिजे
गवत उगत होता अख्ख वावरात काँग्रेस म्हणून इकलंय जमिनीने.
हा हा म्हणूनच बरं गावतान पैसा इकून टाकलं.
अहो आत्या
इथे पाय ओपली बा
हा
पण नादी लागाव कोणत्या माणसाशी लागाव?
हा
ह्यो माणूस कसलाय, अख्ख्या गावातल्या बाहेर फिरवतो हा असला माणूस आहे आणि तुम्ही त्यांच्याशी बोलताय खुशाल. काहीतरी वाटायला पाहिजे आपल्याला.
माणूस चांगला आहे पण कसं आहे, ठकील घेऊन पळून जायला तो 5 वर्ष, आणि ते घरच्याने शेवटी ना लग्नच लावलं नाही आणि ठकी
बरं झालं.
अहो असल्या माणसाचं कधी लग्न होणार आहे?
सोडली.
शाली धरली
चाली झाली.
अजून ठकीचं नाद गेलंच नाही तुमचं.
लाज वाटत नाही,
ते टाकी सोडली ना, ते कवा सोडली पाय त्याला किती
हा
अजून थकी
लाज वाटत नाही.
ते गेली ठकी,
आठवती.
टाकी गेली,
गेली ठकी.
फक्त तुमचं
टाकी गेली.
नाही नाही अजून
मी
लग्न झालं होतं ना तेवढ्या
थकी आठवती.
पण ठोकी.
पुरतं सोडली होती 5 वर्ष.
हा खरं सांगू राहिले ते.
अरे काय चाललंय?
तेवढं आता मला सगळंच माहिती आहे ना.
आता गावातलं त्याला माहिती ना, त्याला माहिती.
काय रे, कुठं डोकं आपतो आता जाऊन आम्ही ह्या वयात आम्हाला हे सगळं बघावं
तू सून लईच वाढवाय का?
काय बोलला का तुम्ही?
नाही, नाही,
तू सून लईच वाढवाय.
वाढवा नाही, खरंय म्हणून बोलते मी, समजलं का?
घरी सांगावं लागणार आहे. हा,
अहो आज एका बाईने येऊन सांगितलं, उद्या अख्खं गाव येऊन सांगू, काय करावं मग आम्ही?
ए आमचं कोणीच काय करणार नाही, आमचं कोणीच काय करणार नाही.
माझा फोन धर, माझा फोन धर.
त्या बांगड्या भावाला राहू दे.
नाही लागत मला तुमच्या बांगड्या, नाही लागत.
अगं राहू दे.
नाही नाही, बरं का आता बांगड्या वापस येऊन काय
धर,
नाही
तुम्हाला घालायचे काय?
धर तुमच्या,
हा,
नाही बेकार बेकार सोन्याच्या.
तुम्हाला घालायचे आता
धरा ते तुमच्या ठकेला नेऊन द्या, मला नाही लागत.
नाही राहू राहू दे, राहू दे.
धरा धरा, मला नाही लागत.
हा तर हा फोन पण ठकेला नेऊन द्या.
ए फोन माझा आहे.
नाही नाही ते राहू दे.
हा का?
हा धरा, मला नाही लागत, धरा.
मी दिलेलं दान परत घेत नाही.
बर का बर का.
हा नाही
हा दान मी बी घेत नाही, कोणी मला दान दिलेलं नाही.
दान केलं आम्ही भिकायला लागलो काय?
नाही दान घ्यायला मला
ते काय
आणि काय
घ्यायला.
तो आयला विचार,
हे बघ, तुला
पण नको मला तुझं घालायला.
तो आयला विचार.
सांगतो म्हाताऱ्या, इथून पुढे भेटायचं नाही.
हम्म.
तू जर दिसला ना तुला सांगतो मी काय करीन सांगता येणार नाही.
हे बघ,
हे बघ, थोडे दिवस राहिले तो हे सुखाने जग, थोड्यासाठी मरू नको माझ्या हातातून.
हे बघ, आमचं प्रेम आहे भाऊ, शाळेपासून आहे.
हे ते नका सांगू, शाळेपासून नाही.
हा
बाबराव, अरे मी तुला बोललो होतो रे, वय झाला आता सोडावा.
हा, वय झालंय आता.
हा,
प्रेम हे बाळा सुटणारच नाही. हे जरा ठेव, जाऊ पोरं होणे तर पंत हो त्यांना.
त्यांच्या पोराला पोरं व्हायची वेळ आली आता. हा
एक काम कर आई, तू येऊच नको घरी आमच्या, तोंड नको दाखवू.
मग तर लय भारी काम,
हा,
हा
लय भारी काम.
ओ का बसा.
येत नाही.
ए गप नको याड पण.
या माणसाच्या मनात तर लड्डूच फुटले डायरेक्ट, लय
हा
हा लय भारी काम.
भारी काम.
मग
हा
म्हणलं सुखा दुःखाचं सांगायला कोणीतरी हक्काचा माणूस असेल म्हणून सांग.
आहे मी आहे ना, तुला काय करायचं, तुला काय करायचं? मी आहे ना.
अहो आत्या, कोण आपलं नसतंय, समजलं का?
काय घेऊ मग सुना मुलायचं वाले
लक्षात ठेवा, शेवटी आम्हीच आहेत तुम्हाला. हे माणूस नाही, हे काय तुमच्यासोबत फिरन फिरन जाईन दुसरीकडं. ह्याला अशा सवय बाया फिरवायच्या.
तो डायरेक्ट आहे ना स्टँड बदलून टाकीतो.
हा
लोक नाही बस स्टँड बदली त्या, इकडून नाही गाडी भेटली त्या तिकडं, तिकडून नाही भेटली तिकडं.
गपरे साहेब तुम्ही मग शॉर्टकट जावंच लागत ना.
हो धरा तुमचं,
शेवटी तुमचं लेकच आहे तुम्हाला.
काय ए ते राहू दे, राहू तुला, राहू तुला राहू दे, आठवण राहील माझी, आठवण राहू तुला, माझी आठवण राहू दे.
धरा तुमच्या बांगड्या, मला नाही लागत, मी चालले माझ्या माझ्या घरी. धरा. नाही मला नको, मला तुमच्या कोणत्याच, मला तुमच्या कोणत्याच आठवणी नको आता. धरा.
नाही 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 परत पिळाची आमटी करून आणू संध्याकाळी.
नाही मला नको ती पिळाची
तुला मोठ्या
अरे भिकारी, पहिले स्वतःचे कपडे समेट, स्वतःला एक शर्ट घे, नंतर त्यांना अंगठं बिंगट
अंगठी नको.
मोठ्या गाडीत जाऊ, मोठ्या गाडीत जाऊ.
बनव.
हा टेन्शन नको घेऊ. आणि हॉटेलला जेवण करू मस्त पैकी.
वा, भाडे नाही का? भाडे नाही,
तुझ्या घरी हातगाडी आहे का मोठ्या गाडीत जाऊ घेऊन त्यांना म्हणतोय?
भाडे न्यायची काय?
हा अरे भाडे गाडी मी त्याला काय
भाडे नाही काय?
आता काय कमी नाही, पैशाचे काय कमी नाही.
पैसा कमी नाही आपल्या, काय साहेब.
बोलले ते गावता सारखं पैसा, ते गवताचे वावर शिकून टाकले, पैसेच पैसे आता काय.
हा आज 2-4 प्लॉट पडेल वापायचे, काय नाही.
हा
घ्या, असे लोक माझा उडवतात. घ्या, आमच्या तोंडावर आता उडवायला लागले, नंतर तर काय काय करतील लोक, घरात येऊनच बसतील माझा उडवायला सगळ्यांची.
ए जाऊ दे, पाय जाऊ असते ना.
नाही पण पक्का तुला बोललो का आतापर्यंत मी बोललो का तुला कधी?
जाऊ दे, मला काय बोलावं काही समजाना.
हा
सगळे शेण घातले तोंडात माझ्या आता.
घ्या.
गावात तोंड दाखल जागा नाही राहिली मला आता.
हा
सगळं सारखं ऐक ना, मी का म्हणते, चुकलं माझं, मी आता असं कधीच करणार नाही आणि यांना कधी आयुष्यात पण भेटणार नाही.
अरे
चुकलं माझं, फक्त तुझ्या बापाला काही सांगू नको.
हे बघ, तू आई आहे माझी म्हणून मला काही बोलता पण येईना तुला.
अहो वहिनी, त्या भाऊन जर ऐकलं ना अटॅक येऊन गेले अटॅक.
हा,
तुम्ही तर गप्प बसा हो, तुम्ही तर गप्प बसा हो.
काय ग बसा.
हे बघ,
हा तुम्ही माझ्या दात खाता.
जर का माझ्या नवऱ्याला हे कळालं ना तर मी तुम्हालाच धरणार आहे.
मी सांगणार कशाला, मी कशाला सांगणार?
हा तुम्हाला धरणार आहे.
मला नका धरू.
हा हा तुम्हाला
हा पहिले ते पुरं करा.
आणि एवढं लक्षात ठेवा, हे प्रेम प्रेम काय नसतं.
पाहते मग काय ते.
जो नवरा असतो ना तोच आपला असतो, शेवट तोच आपला करतो. यो माणूस येऊन तुमचा करणार नाही शेवट काही.
हे बघ, मला एक सांग, इथून पुढे भेटणार नाही म्हणून.
असं जगात किती चालू आहे नवऱ्याच्या पदरा
हा
हा गप्प बसा तुम्ही, गप्प बसा ना आता.
खालून. हा मग काय घाबरू नको, मी आहे.
इथं माझ्या संसारात आग लागली.
चालेल चालेल, तू टेन्शन नको घेऊ.
काय नाही काय नाही नको.
नाही सोडत
हा, मी सोडणार नाही तुला.
माझा संसार लागला.
तुला हे बघ शेवटचं सांगतो, तो गळा दाबीन बरं का मी.
ए बाय, तुला एक सांगतो, वाजले मोठे होते.
तुला जगायचं का मरायचं सांग, तुला जगायचं का मरायचं?
हा हा, कोणला तू काय मारितो मला? तू काय मारितो?
बर बघतो. हे बघ भेटायचं नाही नाही तर मी पप्पाला सांगायला.
हा,
हा, चल.
या बाबाला सांग ना आज सोडायला.
आणि तू जर मला परत जर नाही भेटली, एक जण ठेव घरी येऊन राडा करील हा?
हे बघ
घरी येऊन.
तू तू भेट रे, तो टक्कर करतो मी.
हा,
धमक्या कुणा देतोय? हा हा माणूस धमक्या कुणाला देतोय?
तेवढं करेल, तेवढं मी करेल, तिच्या पायब्यात जमीन घालविली.
हे बघ हे बघ,
बर बरं, मी काय बाबूराव थोडा नमतं घ्या, त्या विषय सोडून आता काय सांगत गोष्ट पांगत जाय काय
काय नाही साहेब, नाही होणार, नाही नाही सुटणार नाही आपल्याकडून, सुटणार नाही. प्रेम हे काय?
तुला काय भेटायचं का
उडी उडी.
हा
सोडायचं?
मला नाही भेटायचं.
हा चल बघतो तू कस
ऐका ना, आता ते नाही
हा,
काय भेटतो बघतो.
म्हणते ना.
बर, तू काय म्हणले?
घरी चल.
भेटायला नाही तुम्हाला? बर, कशी नाही भेटत पाहा तुम्ही.
ओ हा माणूस
हा तुला सांगतो मी.
चाल हिला बी आतापर्यंत तुला जसा मोबाईल घेतला का तसा बॅलन्स माझा आहे,
आपल्या घरापाशी टाका.
हम्म उपकरण केले मग
विचार रुपये. हा, जरा ठेव जरा,
हो, तुम्ही जेवढा बॅलन्स टाका तेवढे पैसे देऊन टाकेल तुम्हाला.
मला रुपये नाही लागत, तुला माहिती म्हटलं मी.
पैसे देऊन टाक.
हा, मी जर तू भेटायला नाही आली तर मी घरी येणार. एक जरा ठेव.
बरं मी काय म्हणतो बाबूराव, जाऊ दे. नाही
बाई काय लाज लज्जा आहे का ना?
मग मग मार खाशील,
आमच्या समोर धमकी देतोय का काय?
काय? अरे तुम्ही काय मला मारित आहे?
मार खाशील.
यांचं चांगलं घर आहे, कशाला थोडीस बाबा.
नाही मग चांगला असू,
तिला काम कर ना, ठकी ना, ठकी ना, ठकी मोकळी आहे.
चांगला असू नाही तर वाईट असू, नाही सुटणार नाही आपल्याकडून.
हा
ओ तुम्हाला मी सांगते, हा हात उचला, हे ऐकणारच नाहीये तसं.
अरे एका ठोक्यात मेलं बिलं तर कोड्या डोकं लावता, म्हातारा माणूस आहे.
हा स्वतःचा जीव बघा ना,
बाराच्या भाव जायचं, बाराच्या भाव जायचं काय?
हा गेला तर
कसं काय जाईल, कसं काय जाईल
बाराच्या भाव जायचं काय?
जेलमध्ये जायचं
हा,
तुम्ही, आम्ही कसं
आपल्याला.
जरा ठेवा जरा.
होत जाईल? हा कळत नाही का
हा, बारा.
का करायचं तुम्हाला लग्न?
लोकांच्या संसारात कसं?
ए रे, जरा बाहेर लाव,
हे बघा हा माणूस माझ्या ओरडतोय,
लग्न लावून देऊ का?
नको बाहेर लाव, बस बंद करतो आज.
नीट राय, नीट राय,
सांगा ह्याला.
हा,
हा
नीट राय.
माझ्या सुनेला काही बोलायचं
शाले तुला समजून सांगत होती.
बाबूराव अरे तो पोरगा मर्जीत राव राहिला, वय वय वय
हा, ते काय नाही
होय हा,
मान तो हात नाही उचलला राहिला.
मग मारायला नाही तू?
नाही तर याच्यात याच्यात घालून मारला असतो तुला, याच्यात घालून.
नाही म्हणतो मी त्याला, मी सांगितलं ना नको मारू म्हणून. हा
परत तिथं दिसायचं नाही, समजलं ना?
नाही नाही नाही, तो कशाला, आपण या वहिनीला सांगा ना तुम्ही इकडे येऊ
हा
देऊन टाक.
नको म्हणा,
धर रे.
काय नाही, मी दान केलेले
त्याचं तर कामच
अरे बाबा हे घे आणि ना एक शर्ट आणि पॅन्ट घाल, या
नाही,
हा
भिकाऱ्याचा अवतार बदल पहिला धर.
मी दान केलं ते तिकडं
लय गोड हसू राहिला बाबूराव. हम्म
बरं चल
चला या माणसाच्या कुठे नादी लागतंय.
घरी चल.
वहिनी तुम्ही माझ्या दात नका खाऊ, मी तुम्हालाही बोललो होतो 2-3 वेळेस. तुम्हाला असं वाटतं का हात करू, मी कोणाला सांगितलं बरं का?
अहो आता आम्ही तुमच्या चांगल्यासाठीच बोलतोय का नाही?
हा मी तुमच्या घरीच नाही सांगितलं, तुमच्या
हा
मग
भल्यासाठी म्हणून राहिलो मी.
तुम्हाला वाटतं का आपल्याला असं गाव नाव ठेवावं, चांगलं सगळ्यांनी आपलं नाव काढावं असं
वाटोळ होईल घरी कळलं तर. मग आता हे बघा,
मग
वाटतं?
तुम्हाला विनंती करतो, कोणाला म्हणू नका, बोबाटा करू नका, नाहीतर आहे ना गावात तोंड दाखवायला जागा नाही राहायची, खरं सांगतो.
अहो रे बाबा नाही म्हणत मी, मी तुमच्या तुला नाही सांगितलं. हा जाऊ दे आता.
हे माणूस काय नाही हो.
नाही. पण साहेब तुला आहे ना, तुला पावत नाही खरी बात ती.
हा
अरे का ना तर ह्यांचं काय नाही हो, हे आता 2 दिवसाचे पाहुणे
तू आला
अरे भाऊ मला काही फायदा आहे का?
आहेत, कधी असे जातील ना फुरवून तुम्हाला कळणार पण नाही.
नाही तुमच्या मोडून मला काही फायदा आहे का सांगा वहिनी, मला काही फायदा?
मग सांग ना, समजून सांग ना, पोराला सांग ना, आहे रे मला सांग ना.
हा नाही असं नाही राहत बाबा.
असं नाही राहत.
पण मी सुटणार सोडणार नाही.
ऐका ना, मी तुमची माफी मागते, तुम्हाला विनंती करते, माझं नाद सोडून द्या आणि ना तुम्ही तुमच्या त्या ठकीच्या तिकडे जा, मला
नाही माफी
हा.
त्या ठकीचा जा तिकडे, ठकीचा जातावच तिकडे करेल मी.
माझा संसार सुखाचा करून द्या.
माया मी तुला कुठं सुटणार नाही, हे जरा ठेव.
मी इथून चालले जाईल नाही तर मी माझ्या जीवाचं काही करून टाकेल.
ए,
नाही, हो.
तो जीवाचं काय केलं तर मी जीवाचं काय करेल?
मी बघतो येऊ कसा भेटतोय तुला बघतो मी.
हा, मरून जा, मरून जा.
चल अरे चल ग,
दोघे सगळंच करू, चल जीवाचं.
चला
नाही, यांचा लय जीव पडेल.
हा, दोघे जीवाचं काहीतरी करू.
चला
चल चल चल
चला आत्या,
चल तू भेट बघ, तुला सांगतो
चल.
चल. कुठं या, कुठं निघालय?
मी. तू
घुसा त्याला त्यात.
चला.
हे बाबू, बर तू जीव देणार आहे का? मी येतो आज संध्याकाळी घरी. राड जरी झाली तरी चालतील, दोघे संगत जीव देऊ. हा, तो पोराला तो सोराला दाखवून देऊ आपण काय ते, काय प्रेम काला म्हणते म्हणून. हा चल.